आमदार रोहित दादा पवार यांच्या ED चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन करण्यात आले. एकच वादा, रोहित दादा, रोहित दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. धिक्कार असो, धिक्कार असो, सरकारचा धिक्कार असो, सरकार हमसे डरती है, ED को आगे करती है, अशा जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडलं. रोहित दादा महाराष्ट्रभर पिंजून काढत आहेत, तसेच युवकांना नेतृत्व म्हणून पुढे येत आहे, म्हणून त्यांना सूडबुद्धीने चौकशी करण्यात येत आहे, असे मत शहर अध्यक्ष भारत जाधव यांनी व्यक्त केलंय. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोददादा गायकवाड, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, कार्याध्यक्ष सरफराज शेख, विद्यार्थी अध्यक्ष निशांत साळवे, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, युती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, चंद्रकांत पवार, दिनेश शिंदे, लकी गायकवाड, गोवर्धन संचू, नुरुद्दीन मुल्ला, जावेद शिकलगार, अक्षय जाधव, संजय गायकवाड, सादिक मुजावर, नूर नदाफ, वैभव विभूते, संजय गायकवाड, समर्थ लवटे, लक्ष्मण भोसले आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
युवकांचे हृदयस्थान असलेले रोहितदादा यांच्या विरोधात EDने नोटीस काढलेला आहे आणि आज त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या EDच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. कर नाहीतर डर कशाला, अशा उद्देशाने रोहितदादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्याने गेलेल्या आहेत आणि सर्व सरकारच्या विरोधात जे काय बोलणं झालेलं आहे ते सरकार त्यांना घाबरलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता आपल्याला याच्यापासून धोका आहे, रोहितदादापासून धोका आहे असं सरकारला वाटत असल्यामुळे त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. EDच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ED हे एक आपल्या भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लागलं, सर्व जनतेला वाटू लागले आहे आणि ह्याच्यातून रोहितदादांना काहीच होणार नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्याने त्या EDच्या ऑफिसला सामोरे गेलेले आहेत आणि ते नक्कीच बाहेर पडतील. जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्ष, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल आणि रोहितदादांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि युवक त्यांना नक्कीच या संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या ताकदीनं, असं मला वाटतं. आणि या सरकारने जागेच जागा व्हावं आणि रोहितदादांना सही सलामत बाहेर सोडावं असं मला वाटतं. आणि रोहितदादांनी काहीच केलेलं नाहीये तरी देखील सूड भावनेने हे करत आलेलं आहे. हे सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला कळू लागलं आहे आणि ह्या EDनं समजून यावं असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.